एकदा एक दुःखी व्यक्ती बौद्ध भिक्षूंकडे जातो आणि त्यांना त्याची समस्या सांगतो. तो बौद्ध भिक्षूंना असं सांगतो की माझ्या आयुष्यात सुखच नाहीये, मला ना फार कंटाळा आलाय आजूबाजूच्या लोकांचा आणि सगळ्या गोष्टींचा, आणि यामुळे मला सुद्धा खुश राहता येत नाहीये आणि मला माझ्या कुटुंबाला सुद्धा खुश ठेवता येत नाहीये. हल्ली तर मला असं वाटायला लागलंय की मी काही कामाचाच उरलो नाहीये, मला आयुष्य संपवण्याचे विचार येत आहे. मला तुम्ही असा एखादा मार्ग सांगा की मी माझ्या या समस्येतून बाहेर पडू शकेल. माझी खूपच वाईट वेळ सुरू आहे, दोन वेळेचं अन्न मिळवणं सुद्धा माझ्यासाठी कठीण झालंय. आता तुम्हीच मला सांगा, अशा वेळामध्ये मी जगण्याचे विचार तरी कसे करू? मला काहीतरी उपाय सांगा आणि असा उपाय सांगा जो मला समजेल, कारण मी जास्त शिकलेला नाहीये आणि त्यामुळे मला काही जास्ती गोष्टी समजत सुद्धा नाही. जर तुम्ही मला मोठ्यातल्या मोठ्या ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या तर कदाचित मला त्या समजणार नाहीत. हे सगळं ऐकल्यानंतर बौद्ध भिक्षू हलकसं स्मित हास्य करून त्या मनुष्याकडे बघत म्हणाले की तुला हा समोरचा डोंगर दिसतोय? त्या डोंगरावर एक मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाहेर भरपूर मुंग्यांची घरं आहेत, वारुळं आहेत. आणि तुला ऐकून आश्चर्य वाटेल पण हे खरं आहे, त्या ज्या मुंग्या आहेत ना त्या मंदिराच्या जमिनीला खराब करताय आणि त्या मुंग्यांमुळे हळूहळू कालांतराने तिथे गवत सुद्धा उगवणं बंद झालंय. तू ना सगळ्यात आधी माझं एक काम कर, मग मी तुला उपाय सांगेल तुझ्या समस्येचा. तुला सात दिवसापर्यंत रोज त्या मंदिराच्या बाहेर जायचंय, त्या मातीमधल्या त्या मुंग्यांची जी काही घरं आहेत तिला तुला उद्ध्वस्त करायची आहेत. तू सात दिवसापर्यंत माझं एवढं काम कर, त्यानंतर मी तुला तुझ्या समस्येचा उपाय सांगतो. तुला जेव्हाही तिथे मुंग्यांचं घर दिसेल तुला त्यांना तोडून टाकायचं आहे. पण लक्षात ठेव, त्या घराला ज्यावेळी तू उद्ध्वस्त करशील त्यावेळी एकही मुंगी मात्र मरायला नको, मुंगीला काहीही दुखापत सुद्धा व्हायला नको. त्या मनुष्याने ज्यावेळी हे सगळं ऐकलं तो विचारात पडला, पण तो बौद्ध भिक्षूंना होकारार्थी मान हलवून म्हणाला की ठीक आहे, मी करतो असं, आणि तो तिथून निघून गेला. बहुतेक त्याला काही समजलं नसावं की बौद्ध भिक्षू हे सगळं काय सांगताय. तो मनुष्य घरी गेल्यानंतर विचार करायला लागला की बौद्ध भिक्षू असं का सांगताय, हा तर त्या मुंग्यांवर अन्याय होईल, त्यांचं घर उद्ध्वस्त करायला सांगताय, त्यांनी इतकं मेहनतीने तयार केलेलं घर मला उद्ध्वस्त करायचंय, हे तर चुकीचं आहे. कोणता महान व्यक्ती असं सांगू शकतो, ते असं का सांगताय? पण तरी सुद्धा बौद्ध भिक्षूंनी काहीतरी सांगितलंय, मग ते करावंच लागणार, हा विचार करून तो मनुष्य दुसऱ्या दिवशी सकाळी त्या डोंगराच्या दिशेने निघाला. जेव्हा तो डोंगरावर पोहोचला, त्या मंदिराच्या बाहेर पोहोचला, तिथे त्याने भरपूर मुंग्या बघितल्या. त्या मुंग्या काही ना काही करत होत्या. तिथे पडलेलं अन्न इकडून उचलून त्या तिकडे घेऊन जात होत्या, तिकडून उचलून बाकीच्या इकडे आणत होत्या. तो मनुष्य त्या मुंग्यांचं निरीक्षण करत होता. जेव्हा त्या मनुष्याने त्या मुंग्यांना मेहनत करताना बघितलं, त्याच्या मनात विचार आला की या मुंग्या किती मेहनत करताय आणि आता मी यांचं घर तोडणार आहे, मी खूप चुकीचं करणार आहे, पण मला हे करावंच लागेल. आणि त्या मनुष्याने त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. त्याने ते घर तोडायला सुरुवात केली.
जसंही त्याने ते घर तोडलं, मुंग्या इकडे तिकडे पळायला लागल्या. स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी त्या इकडे तिकडे निघायला लागल्या. एका सरळ रेषेत चालणाऱ्या मुंग्या विखरल्या, पळायला लागल्या. काही क्षणात ते घर उद्ध्वस्त झालं आणि मुंग्या स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी तिथून पळून गेल्या होत्या. हे सगळं केल्यानंतर तो मनुष्य दुःखी मनाने त्याच्या घरी परतला. त्या मनुष्याचं मन फारच दुःखी होतं. तो झोपल्या झोपल्या विचार करत होता की आता तर त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त झालं आहे, आता उद्या तिथे जायचा काय फायदा आणि पुढचे सात दिवस तिथे कशासाठी जायचंय? आता तर त्यांचं घर तुटलं आहे ना, मग तिथे सात दिवस जाण्याचा काय फायदा आहे? पण तरी सुद्धा बौद्ध भिक्षूंनी सांगितलं आहे म्हणून मी तिथे जाईल. आणि दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे तो मनुष्य तिथे निघाला. जसंही तो मनुष्य तिथे पोहोचतो तो आश्चर्यचकित होतो की मी तर यांचं घर तोडलं होतं, पण पुन्हा त्या मुंग्या तिथे घर बनवायला लागल्या आहेत आणि त्यांचं बरंचसं घर बनवून तयार सुद्धा झालंय. त्याने विचार केला, या मुंग्या किती मूर्ख आहेत, मी कालच यांचं घर तोडलंय आणि तरी सुद्धा त्या पुन्हा घर बनवताय. त्या मनुष्याने विचार केला की यांना माहिती सुद्धा नाहीये की आता पुन्हा मी यांचं घर तोडणार आहे. आणि त्या मनुष्याने पुन्हा त्या मुंग्यांचं घर तोडायला सुरुवात केली. पुन्हा त्या लाईनीत चालणाऱ्या मुंग्या विखुरल्या, इकडे तिकडे पळायला लागल्या. काहीच वेळानंतर त्या मुंग्यांचं घर पुन्हा नष्ट झालं. यावेळी घर तोडल्यानंतर त्या मनुष्याच्या मनात विचार आला की आता या मुंग्यांनी परत इथे घर बनवायला नको, म्हणून त्याने त्या जागेवर पाणी टाकून दिलं, पूर्ण पाणी तिथे पसरवून दिलं, जेणेकरून आता त्या मुंग्या तिथे कधीच घर बनवू शकणार नाहीत. आणि अशा प्रकारे त्याचं हे कार्य पूर्ण करून तो मनुष्य पुन्हा त्याच्या घरी परतला. रात्री झोपताना पुन्हा तो मनुष्य त्या मुंग्यांचाच विचार करत होता की बौद्ध भिक्षू माझ्याने जे हे काम करून घेत आहेत ते खरोखर बरोबर आहे का? कुणाचं तरी घर उद्ध्वस्त करणं एखाद्या चांगल्या मनुष्याला शोभा देतं का? बौद्ध भिक्षू असं का सांगताय? ते मला मूर्ख तर समजत नसतील ना? ते माझ्याकडून हे सगळं का करून घेताय? पण मग त्या मनुष्याने पुन्हा विचार केला की नाही, मी आधी माझं कार्य पूर्ण करतो आणि मग बाकीच्या गोष्टी ठरवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तो मनुष्य त्या डोंगराच्या दिशेने जातो, तिथे पोहोचतो आणि तो मनुष्य बघून खूप खुश होतो की जिथे त्याने त्या मुंग्यांचं घर तोडलं होतं तिथे आता काहीच नव्हतं. त्या मातीमध्ये अजून सुद्धा थोडाफार ओलावा उरला होता. मग त्या मनुष्याने विचार केला की आता माझं उद्यापासून इथे येण्याचं काहीच काम नाहीये. मला इथे सात दिवस यायचं होतं, पण आज तर तिसराच दिवस आहे, आता मला उद्यापासून इथे यायचं काही कामच नाहीये. आणि मग त्याने ठरवलं की मी आत्ताच बौद्ध भिक्षूंकडे जातो आणि त्यांना सगळं काही सांगून टाकतो. आणि जसंही तो बौद्ध भिक्षूंकडे जाण्यासाठी निघाला, त्याची नजर खाली पडली दुसऱ्या दिशेला. तिथे त्याने बघितलं की मुंग्या पुन्हा तिथे घर बनवायला लागल्या आहेत. अर्ध घर बनवून झालं सुद्धा आहे. त्या पुन्हा त्यांचं रोजप्रमाणे काम करताय. त्या मुंग्यांनी त्यांचं नवं घर नव्या जागी बनवायला सुरुवात केली होती. आणि मग त्या मनुष्याने विचार केला की बहुतेक बौद्ध भिक्षूंना हे माहिती असेल की त्या मुंग्या त्यांची जागा बदलवतील, म्हणून त्यांनी मला सात दिवस इथे येण्यासाठी सांगितलंय. आणि हा विचार केल्यानंतर तो मनुष्य पुन्हा त्या मुंग्याचं नवं घर उद्ध्वस्त करण्यामागे लागला.
जसंही त्याने त्या मुंग्यांकडे बघितलं, त्या काम करत होत्या. त्यांच्या तोंडामध्ये छोटे छोटे अन्नाचे दाणे घेऊन त्या जात होत्या. काल जिथे त्यांचं घर उद्ध्वस्त झालं होतं तिथे सुद्धा काही अन्नाचे कण पडले होते. त्या तिथून अन्नाचे कण गोळा करून त्यांच्या नव्या घरी आणत होत्या. हे सगळं तो मनुष्य बघत होता. हे बघून त्या मनुष्याला फार वाईट वाटलं. त्याला त्या मुंग्यांवर दया येत होती. खरं तर त्या मनुष्याला त्या मुंग्यांची मदत करावीशी वाटत होती, पण तो तसं करू शकणार नव्हता. आणि हा सगळा विचार करून झाल्यानंतर पुन्हा तो मनुष्य त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त करण्यासाठी गेला. त्याने कोणत्याही मुंगीला हानी पोहोचवली नाही बौद्ध भिक्षूंनी सांगितल्याप्रमाणे. आणि हळूहळू एकही मुंगीला हानी न पोहोचवता त्या मनुष्याने त्यांचं हे नवं घर सुद्धा उद्ध्वस्त केलं, तोडून टाकलं. आणि यावेळी घरी जाताना तो मनुष्य स्वतःला दानव समजत होता, चुकीचा मनुष्य समजत होता. रात्री झोपण्याआधी त्याने पुन्हा एकदा दुःखाने त्या मुंग्यांचा विचार केला. मी किती चुकीचा आहे, मी किती दुष्ट आहे, असा विचार तो स्वतःबद्दल करत राहिला. त्या मुंग्या माझ्याबद्दल किती चुकीचा विचार करत असतील की या मनुष्याला काही दयाच नाहीये, रोज येतो आणि आमचं घर तोडून निघून जातो. पण तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी बौद्ध भिक्षूंनी सांगितल्याप्रमाणे तिथे पुन्हा जायचंय हा विचार करून तो मनुष्य झोपी गेला. आणि दुसऱ्या दिवशी तिथे पोहोचल्यानंतर तो मनुष्य बघून पुन्हा आश्चर्यचकित होतो की त्या मुंग्यांनी पुन्हा दुसरीकडे त्यांचं घर बनवण्याला सुरुवात केली होती. यावेळी त्यांचं घर मागच्या वेळीपेक्षा मोठं सुद्धा बनलं होतं. त्या रोजप्रमाणे कामाला लागल्या होत्या, कामं करत होत्या. हे सगळं पाहून त्या मनुष्याने विचार केला की या मुंग्या कशा आहेत, कशाने बनल्या आहेत, या एवढूशा मुंग्या आहेत पण किती मेहनत करताय. मी पुन्हा पुन्हा त्यांचं घर उद्ध्वस्त करतोय आणि त्या पुन्हा पुन्हा घर बनवण्यामागे लागल्या आहेत. पण त्या मनुष्याला हे सगळं करताना राग सुद्धा आला की मी हे काय करतोय आणि या मुंग्या का पुन्हा पुन्हा घर बनवताय. आणि त्याने रागात पुन्हा ते घर तोडायला सुरुवात केली आणि यावेळी त्याच्याने काही मुंग्या मारल्या सुद्धा गेल्या, काही मुंग्या त्याच्या पायाखाली दाबल्या गेल्या. आणि हे त्याला तेव्हा कळालं जेव्हा तो त्याच्या रागातून बाहेर आला. त्या मनुष्याला फार पश्चाताप आला आणि तो रडत रडत त्याच्या घरी गेला. आणि या दिवशी रात्री त्या मनुष्याने ठरवलं की आता बास झालं, आता मी त्या मुंग्यांवर अन्याय नाही करणार. आणि दुसऱ्या दिवशी त्या मुंग्यांकडे जाताना तो मनुष्य त्यांच्यासाठी अन्न घेऊन गेला. घरातले काही साखरेचे दाणे असतील, काही गोड पदार्थ असतील, असं त्या मुंग्यांसाठी घेऊन गेला. जसंही तो मनुष्य तिथे पोहोचला, आजही त्या मुंग्या रोजप्रमाणे त्यांचं नवं घर बनवण्यामागे लागल्या होत्या. त्या मनुष्याने अगदी करुणेने त्यांच्याकडे बघितलं आणि त्यांच्या आजूबाजूला त्याने आणलेले जे काही गोड पदार्थ होते ते सगळे टाकून दिले. आणि मग पुढच्या सात दिवसापर्यंत त्याने तेच केलं. तो रोज त्यांच्यासाठी काहीतरी खायला घेऊन गेला. जसेही सात दिवस पूर्ण झाले तो मनुष्य बौद्ध भिक्षूंकडे गेला आणि त्यांच्याकडे जाऊन हात जोडून म्हणाला. तो मनुष्य म्हणाला की मला माफ करा, मी त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त करण्याचा भरपूर प्रयत्न केला पण मी ते करू शकलो नाही.
असं नाही की मी त्यांचं घर उद्ध्वस्त केलं नाही, मी केलं, एकदा नाही, दोनदा नाही, चारदा केलं, पण त्यानंतर माझ्याने ते होऊ शकलं नाही. मला माहिती आहे मी तुमचं काम पूर्ण नाही केलंय आणि त्या बदल्यात तुम्ही कदाचित मला माझ्या समस्येचं समाधान सांगणार होतात आणि ते आता सांगणार सुद्धा नाहीत. पण ठीक आहे, मला असं वाटतंय की मी जे केलं ते मी बरोबर केलंय, म्हणून मी फक्त तुमचे आशीर्वाद घ्यायला आलोय. मला आशीर्वाद द्या आणि इथून निघायची अनुमती सुद्धा. ज्यावेळी तो मनुष्य तिथून निघायला लागला, बौद्ध भिक्षू त्याला म्हणाले की अरे थांब ना, पाणी तर घेऊन जा, थोडा वेळ बस की माझ्याजवळ, थोड्या वेळानंतर जा. आणि हे बोलल्यानंतर ते बौद्ध भिक्षू त्या मनुष्यासाठी पाणी आणायला जातात, त्याला पाणी देतात. जेव्हा तो मनुष्य पाणी पित असतो तेव्हा बौद्ध भिक्षू त्याला विचारतात की बाळा मला एक सांग, तू त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त का नाही करू शकलास? त्या मुंग्या तर किती लहान लहान आहेत आणि तू एवढा विशाल आहेस, मोठा आहेस, तरी सुद्धा तू त्यांचं घर नाही उद्ध्वस्त केलंस. अरे कुठे गेली तुझी शक्ती, कुठे गेलं तुझं बाहुबल? तो मनुष्य म्हणाला की असं नाही की मी त्यांचं घर उद्ध्वस्त केलं नाही, मी बऱ्याच वेळा त्यांचं घर तोडलं. एका वेळी तर माझ्याने काही मुंग्यांचा मृत्यू सुद्धा झाला. पण मला कुठेतरी रोज वाटायचं की मी का त्यांच्याशी इतकं चुकीचं वागतोय, मी का त्यांना हानी पोहोचवतोय. आणि ज्या दिवशी मला खूप दुःख झालं आणि मला कळालं की मी चुकीचं करतोय, त्या दिवसापासून मी त्यांना हानी पोहोचवणं बंद केलं. हे ऐकून बौद्ध भिक्षू म्हणाले की हीच तर शिकण्याची गोष्ट आहे. एक लहानशी मुंगी सुद्धा आपल्याला जीवन जगणं शिकवू शकते. आपल्याकडे फक्त बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे. मी तुला त्या मुंग्यांकडे काहीतरी शिकण्यासाठी पाठवलं होतं, त्यांना हानी पोहोचवण्यासाठी नाही. तू सांगितल्याप्रमाणे तू भरपूर वेळा प्रयत्न केलास ना त्यांचं घर उद्ध्वस्त करण्याचा, तर बघ त्यांनी एकाही वेळी हार मानली नाही. जसंही तू त्यांचं घर उद्ध्वस्त केलंस, त्यांनी घर बनवायला सुरुवात केली. तू त्यांची जागा नष्ट केलीस तर त्यांनी जागा बदलवली, पण त्यांनी हार मात्र मानली नाही. बौद्ध भिक्षू पुढे म्हणाले की आपण मनुष्य बघ ना, लगेचच हार मानतो. आपल्याला एकदा अपयश आलं तर आपण प्रयत्न करतो, दुसऱ्यांदा आलं तर आपण हार मानून घेतो. आणि काही लोक तर पहिल्याच अपयशात हार मानतात, ते नंतर उठण्याचा प्रयत्नच करत नाही, काहीतरी करण्याचा विचार सुद्धा करत नाही. ते सतत दुःखी असतात. त्यांच्या एकदा झालेल्या पराभवामुळे ते हार मानून नंतर काहीच करत नाही. आणि काही लोक तर यामुळे टोकाचे निर्णय घेतात, ते त्यांचं आयुष्य संपवण्याचे विचार करतात. आणि काही लोक तर आयुष्य संपवून सुद्धा टाकतात. पण आपल्या मनुष्याप्रमाणे हे प्राणी नसतात, हे छोटे छोटे जीव नसतात. तू कधी ऐकलंय मुंगीने आत्महत्या केली आहे? कोणत्याही एखाद्या प्राण्याने आत्महत्या केली आहे? नाही. अडचणी तर त्यांना सुद्धा असतात, पण ते प्रयत्न करतात, ते कधीच हार मानत नाही. मग तो प्राणी कितीही भुकेला असू दे, त्याला कितीही यातना होत असू दे, तो संघर्ष करणं सोडत नाही. आणि दुसरीकडे आपण मनुष्य एक दोनदा हताश झाल्यानंतर सगळं काही सोडण्याचे विचार करतो, सगळं काही संपवून टाकण्याचे विचार करतो. जीवन तर कर्म करण्याचं नाव आहे आणि मृत्यू शेवटचा विश्राम आहे. म्हणून मृत्यूच्या आधी कधीही कर्म न करण्याचे विचार सोडू नकोस, कधीच हताश होऊ नकोस, प्रयत्न करणं सोडू नकोस. जर तुझं एक घर तुटलं आहे तर दुसरं घर बनवण्याचा प्रयत्न कर.
एक गोष्ट पूर्ण झाली नाहीये तर ती गोष्ट पुन्हा सुरू कर. काही तुझ्याने होत नाहीये तर ती कशी होईल, कशी करता येईल याचा विचार कर. एखाद्या पद्धतीने तुझं स्वप्न पूर्ण झालं नाहीये तर त्याला दुसऱ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न कर. दुसरी गोष्ट जी तू त्या मुंग्यांपासून शिकू शकतो ती म्हणजे जेव्हाही आपल्यावर काही संकट येतं ना, आपल्याला असं वाटतं की आता मी या संकटातून कधीच बाहेर पडू शकणार नाही. तर अशा वेळी तू फक्त तुझं कार्य करत राहा, तुझ्या कर्मांकडे लक्ष देत राहा. जे तू करतोय ना ते करणं थांबवू नकोस. एके दिवशी सगळं काही व्यवस्थित होतं, फक्त गरज असते ती थोडासा वेळ जाऊ देण्याची. आणि कधी कधी आपलं संकट, आपली अडचण इतकी मोठी नसते जितकी तिला आपण स्वतः विचार करून करून बनवतो. म्हणून विचार करू नकोस, कार्य कर. हो, एखाद्याला बऱ्याच अडचणी असतात, पुन्हा पुन्हा येतात. एखाद्याच्या आयुष्यातल्या अडचणी थांबतच नाही. पण किती वेळ? कधी ना कधी सगळं काही शांत होतच. आणि मग तेव्हा आपल्याला कळतं की हे सगळं माझ्याबरोबर का होत होतं, कारण कदाचित तेव्हा आपल्याला खूप मोठं सुख मिळणार असतं. जर आपण पुन्हा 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 हार न मानता प्रयत्न करत राहिलो तर एक दिवशी नियती सुद्धा आपल्या पुढे हरते. ज्याप्रमाणे तू त्या मुंग्यांची मदत करायला लागलास, तू स्वतःच त्या मुंग्यांचं घर उद्ध्वस्त करायला निघाला होतास ना, तू रोज ते केलंस, पण शेवटी त्यांचे प्रयत्न, त्यांची मेहनत बघून तू त्यांची मदत करायला लागलास. अगदी त्याचप्रमाणे जर आपणही हार नाही मानली ना तर प्रकृती आपल्याला सगळं काही देते. जे जे आपल्याला आपल्या जीवनात हवं असतं ना ते सगळं काही.